Hello, good morning. यावेळी टायमिंग सांगेन तर सकाळचे सात वाजलेले आहे आणि आजचा वार आहे रविवार, तारीख आहे तेवीस नोव्हेंबर.
नाही, लय रडायला रडायला दिनेश.
तर सर्वांना हॅपी संडे. आणि संडे असो किंवा मंडे, आपल्याला कधीच सुट्टी नसते. परत डबल ड्युटी असते रविवारी तरी, कारण कोणी कुठं जाणार नाही, सगळे घरीच असतात.
नाही सोड. दिने त्या टोपल्यातलं तर बारक्या ताटल्या तर काढ.
त्यामुळे ना सगळ्यांची वेगवेगळी फरमाईश असते आणि त्यामध्ये आपण दिवसभर किचनमध्येच असतो.
बारक्या ताटल्या मध्ये दिले बारीक ताटल्या ते घेऊन पन्नास.
किचनपासून आज फ्री व्हायचं नाही. तर इकडं अगोदर मी सगळ्या भाज्या काढून घेत आहे. शिमला मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची आणि दिनेशला खूप सारे कांदे दिलेले, तर रडत रडत कांदे चिरत आहे तो, कारण कांदा हा रडवतोच.
लगेच वापरमध्ये घाल. हो, कसं करून घाल डब.
आणि इकडे मी घेतलेले आहे चॉपर.
शिमला मिरची घालायची, हिरवी मिरची घालायची, सगळंच एकदाच वाटायचं.
चॉपरमध्ये सगळ्या भाज्या चॉप करून घ्यायच्या आहेत. म्हणजे मला आपे बनवायचे, थोडंसं बेटर राहिलेलं आहे.
कांदेच बारीक बारीक करून मध्ये
काल डोसा बनलेला होता तर थोडंसं बेटर मी ठेवलेलं आहे. आज आपे बनणार आहेत. खूप साऱ्या भाज्या टाकून हे आपे मी बनवणार आहे. तर इकडे चॉपरमध्ये सगळ्या भाज्या एकदम बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत.
शेलायला पाहिजे मिरच्या, टमाटर पाहिजे. ते डोक्यात पडायला लागले भजे.
शिमला मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. आणि इकडे हे जे बेटर होतं मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, तर ते पण मी काढून घेतलं. आणि चहा वगैरे सगळ्यांचा झालेला आहे, तर सगळे भांडी इकडे टोपल्यात मी जमा केलेले आहेत. म्हणजे आता एक एक भांडे काही मी घासायला घेणार नाही, सगळे <laughs> भांडे एकत्रच क्लीन करणार आहे. तर अगोदर सगळ्यांसाठी नाश्ता बनवूया. तर यांच्यासाठी सुशेला बनणार आहे, म्हणजे आज रविवार आहे, यांचा उपवास आहे, तर सुशेला किंवा पोहे किंवा उपमा यांच्यासाठी बनवणार आहे.
मस्त फुलतो तर तालमी मस्त घालायला लागते बघ.
आणि इकडे बाकींच्यासाठी आपे बनणार आहेत. परत रोजचा स्वयंपाक पण संग संग बनत आहे. कुकरला डाळ पण लावलेली आहे आणि याच कुकरमध्ये म्हणजे डाळ काढून मी भात बनत ठेवणार आहे. जे रोजचा स्वयंपाक आहे ते पण बनेल. म्हणजे थोडंसं लवकर किचनपासून फ्री झालो ना तर दुसरी कामं करायला थोडासा वेळ जास्त भेटतो आपल्याला.
माणूस मध्ये हाताने
तर इकडं शिमला मिरची घेतलेली आहे. एकात मी फक्त चार भाग केलेले आहेत, कारण ही चॉपरला मला बारीक करायचं होतं, म्हणजे चॉप करायचं होतं. आणि यामध्येच हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा सगळं संगसंगच म्हणजे मिक्सरच्या भाज्या चॉप करून घेणार आहे.
गाडी पाणी चांगली असते.
आणि सुशेला बनवण्यासाठी सगळ्या भाज्या चिरून घ्यायच्या आहेत. म्हणजे सुशेलामध्ये काही जास्त भाज्या मी टाकत नाही, फक्त हिरवी मिरची आणि कांदा इतकंच टाकणार आहे.
पोळी किसून घ्यायची. काय कामात ते माझ्या सगळं सुटेल.
दिनेशला म्हटलं तोपर्यंत कांदा वगैरे चिरून ठेव. आणि इकडं खूप सारे कांदे जे आहेत ना पाचोळा काढून धुवून ठेवलेले आहेत, कारण कांदे छोटे छोटे आहेत ना, भरपूर वेळ लागत आहे.
ते सात आठ काढून पडत.
तर जसा वेळ भेट भेटला मला रात्री वगैरे तेव्हा मी काय करते, लसूण सोलणं आणि कांद्यावरचा पूर्ण पाचोळा काढून ठेवते.
हा हा, त्यांच्यापाशीच गाडी
म्हणजे जेव्हाही बनवायला घेऊया त्यावेळी कांदे धुवून घ्यायचं आणि चिरून घ्यायचं. म्हणजे यामध्ये वेळ जास्त लागतो. ज्या कामाला वेळ जास्त लागतो ती कामं मी अगोदरच करून ठेवते, तेव्हाच आपली सकाळची कामं थोडंसं लवकर आवरली जातात.
बस तिकडे वरी बस दिसायचं जाऊन
तिकडे चॉपरमध्ये मी सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत आणि फक्त आता हे चॉप करून घ्यायचं आहे. दीपकला बोलवलं की माझी मदत कर, कारण लेट होणार होता आणि थंडीमुळेही कामं लवकर आवरत नाही आहेत. तर इकडं दिनेश हे सगळं चिरून देत होता, तोपर्यंत मी हे चॉपरला चॉप करून घेते. दीपक ही आंघोळ करत आहे, म्हणत आहे मम्मी थोडंसं लवकरच नाश्ता बनव, म्हणजे तो जाणार आहे बाहेर आणि पप्पाला नाश्ता देईन आणि माझी काही कामं आहेत ते पण मला करायचे आहेत म्हणत होता. तर ठीक आहे म्हणलं, थोडंसं लवकरच आपेही बनवते आणि संग संग मी सुशेला पण बनवते, म्हणजे जे आवडेल ते खातील. तसं तरी सुशेला खूप फेवरेट आहे सगळ्यांचा, पण आता हे थोडंसं बेटर मी ठेवलेलं होतं म्हणून म्हटलं हे पण बनवते, कारण आता ठेवल्या ठेवल्या कधी बनवणार.
गाडी नसेल तर देत नाही त्यांनी.
तर आज सगळ्यांसाठी हे बनत आहे. तर इथं सगळ्या भाज्या छान बारीक मी चॉप केलेल्या आहेत आणि बेटरमध्ये ॲड केलं, छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तिकडच्या बर्नरवर मी हे आपे बनत ठेवते आणि इकडे मी सुशेला बनवून घेते. डाळ पण शिजलेली आहे, म्हणजे कुकरला दोन शिट्या झालेल्या आहेत, परफेक्ट डाळ शिजलेली आहे.
हा. डिसेंबरला
तर संग संग सगळ्यांचंच आवरायचं आहे, म्हणजे सुशेला बनवेन तर बाबा खाणार नाहीत, आपे बनवेन ते पण ते खाणार नाहीत, त्यांच्यासाठी जे दररोजचा स्वयंपाक आहे तेच बनणार आहे.
मला
तर दीपकला म्हटलं तिकडचे मुरमुरे आणून दे, म्हणजे मुरमुऱ्याचं पोतं मी तिकडच्या रूममध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे तिकडच्या किचनवर ठेवलेलं आहे.
आता आणि
तर घेऊन आलेलं आहे दीपक. तर मुरमुरे भिजवून घेतलेले आहेत आणि आपे मेकर वरती ठेवलेलं होतं. तर दीपकला म्हटलं ते आपे मेकरही काढून दे, म्हणजे संग संग आपे पण बनतील आणि इकडं सुशेला पण बनेल. म्हणजे जेव्हाही घाई गडबड आहे ना त्यावेळेस संग संग कामं केली ना कामं आपली वेळेत होणार आहेत आणि सगळे खाऊन पिऊन जातील, म्हणजे कोणीही उपाशी जाणार नाही. कारण आपलं लेट झालं ना मग सगळे उपाशी जातात, कारण त्यांना लेट होतो जाण्यासाठी आणि आपली कामंही लवकर आवरत नाही आहेत. तर थोडंसं लवकर वेळेच्या अगोदरच करणं गरजेचं होतं. तर इकडं आपे मेकर ठेवलेला आहे आणि थोडं थोडंसं तेल टाकलं आणि हे जे बेटर बनवून ठेवलेलं
तू ते ते पुसून ना चॉपिंग बोर्ड ते ठेवत.
दळून दिली.
आहे ते थोडं थोडंसं यामध्ये ॲड करूया आणि आलट पलट करून सेकून घेते. आणि मुरमुरे भिजवून ठेवलेले आहेत आणि दिनेशनं सगळं तयारी करून दिली,
काम काम करला गेलो करते.
स्वीट नमकीन बढ़िया.
जसं कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, कोथिंबीर सगळं बारीक चिरून दिलेलं आहे.
करकट.
ते खरं रिंग असले का?
तर आता फक्त मला तडका द्यायचा आहे. आणि खोबरं खूप सारं आहे, त्याचं काय बनवणार मी ते एक वेळा तिकडे ठेवते, एक वेळा इकडे
अरे
आई कसं माणूस आपलं chutney
ठेवते, कारण खिडकीमध्ये ठेवल्यानं काय होतं, हवा लागत असते आणि ते खराब होणार नाही, म्हणून मी तिकडे ठेवलेलं आहे.
कर.
आणि रात्री मी इकडे ठेवलेलं होतं, कारण खिडकी बंद असते ना रात्री. आता परत मी तिकडे हवेला ठेवलेलं आहे. वरती नेऊन ठेवायचं म्हणते पण होतच नाही, वरती जाणंच होत नाही आहे मला. म्हणजे खरंच खूप फास्ट वेळ जात आहे आजकालचा. <laughs> म्हणजे कसं आहे ना, आता एकतर हिवाळा शाळू दिवस खूप लवकर दिवस जातो आणि रात्र होत आहे सहा वाजताच पूर्णपणे अंधार पडतो. तर इकडे बघू शकता हा आपे बनलेले आहे. तर अगोदर मी दीपकला दिलेला आहे आणि दुसऱ्या बॅच इकडे बनत ठेवलेला आहे. आणि इकडे सुशेलासाठी म्हणजे सुशेला बनवण्यासाठी कढई ठेवलेले आहे. दोन ते तीन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं आणि कांदा आणि हिरवी मिरची संग संग टाकलेली आहे. तोपर्यंत आपे एका बाजूला व्यवस्थित सेकलेले होते, तर पलटून घेतलेलं आहे आणि परत मी कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे.
खायलास तू पैसे कुठे लागते?
आणि आपे मेकरी मी चारी बाजूला फिरवत आहे, म्हणजे सगळे आपे व्यवस्थित सेकले जातात.
खाना गेला पाच.
कांदा आणि हिरवी मिरची थोडंसं परतून घेतल्यानंतर मी टोमॅटो टाकलं, कोथिंबीर टाकली आणि थोडीशी साखर टाकलेली आहे.
मला
म्हणजे डब्यातली साखर संपलेली आहे, तर म्हटलं काढलेली नाही मी साखर, कारण डब्बा क्लीन करूनच भरायचं होतं मला, म्हणून म्हटलं थोडीशी वाटीत आणून दे मला चहा बनवण्यासाठी. आणि जितकी डब्यात होती तितकी मी फोडणीमध्ये टाकलेली आहे. म्हणजे हे साखर टाकल्याने सुशेला चव खूप छान येते. पोहे असो किंवा सुशेला थोडीशी साखर टाकायची.
पोराचं
परतून घेतलेलं आहे. नंतर हळदी पावडर टाकलं तर एकदम छान फोडणी बनवून तयार झालेले आहे. आणि जे भिजवलेले मुरमुरे होते त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं, मिक्स करून आणि इथं फोडणीमध्ये टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवा.
कोणचे आहेत कोणचे आहे
कच्ची.
एकदम मस्त आणि टेस्टी सुशेला बनून तयार झालेला आहे.
ते बाई
तोपर्यंत दूध पण घेऊन आला दिनेश. तर अगोदर मी दूध गरम करून घेते आणि दूध आल्यानंतर अगोदर घाई गडबड असते चहाची, म्हणजे चहा प्यावासा वाटतो मला, पण आता घाई गडबड खूप होती म्हणून म्हटलं असू दे, म्हटलं निवांत दूध गरम करू आणि निवांत चहा बनवू, अगोदर सगळ्यांचं आवरून देऊ.
गळाले. हा देवता. गरम करा बरं
तर इकडे सुशेला बनलेला आहे. तर दिनेशला आपे खायचे नव्हते, तर दिनेशला इकडे सुशेलाच दिलेला आहे. म्हणजे ज्यांना जे आवडतं ते खातील म्हणूनच मी त्या हिशोबानंच केलेलं होतं. तर इकडे दिनेश सुशेला खात आहे, दीपक आपे खात आहे आणि बाकीचे आपे मी सगळेच बनवून घेते. म्हणजे आता थोडंसंच बेटर होतं आणि नंतर कधी करणार ना, म्हणून म्हटलं संगसंगच बनवून घ्यावे. तसं तर पसारा जास्त झालेला आहे, तर आपे बनल्यानंतर पॅन वगैरे सगळं वरती व्यवस्थित मला ठेवता येतं. आणि इकडे जी डाळ शिजलेली होती वरणासाठी ती मी एका वेगळ्या भांड्यात काढलेली आहे. त्या कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि डाळीमध्ये टाकलेलं आहे आणि लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकून डाळ घाटवून घेतली आणि थोडासा लसूण इकडे मी ठेचून घेतलेला आहे वरणाला टाकण्यासाठी. कांदा, कोथिंबीर सगळं दिनेशने थोडंसं जास्त चिरलेलं होतं, तर तेच आता मी फोडणीमध्ये इकडे टाकणार आहे. म्हणजे वेगळं चिरण्याची मला गरज पडली नाही. तर चिंच पण इकडे मी कोळून घेतलेले आहे. म्हणजे टोमॅटो वगैरे मी काही टाकलेलं नाही आहे. डाळ अशी शिजवली, नंतर मी चिंचेचं पाणी म्हणजे पन्हं टाकलेलं आहे आणि बाकीचे मसाले टाकले, छान मिक्स करून घेतलं. कढईमध्ये तोपर्यंत तेल गरम झालेलं आहे. मोहरी जिरं टाकलं आणि कांदा लसूण सगळं टाकलेलं आहे, परतून घेतलं. फोडणी तयार झालेली आहे आणि वरण टाकलं. आणि वरण काय आपल्या घरी नवीन नाही, दररोजच बनत असतं हे, कारण वरणाशिवाय कुणाचंही पोट भरणार नाही. म्हणून मी अगोदर वरण म्हणजे विचार न करता इकडे डाळ लावते. म्हणजे जर कुठली भाजी बनवायची असली दहा वेळा आपण विचार करतो की आज कुठली भाजी बनवायची, पण वरण जेव्हा बनवायचं आहे ना मी कसलाच विचार करत नाही. उठल्यानंतर डोक्यात चालत असतं की अगोदर वरण भात बनवायचा आहे आणि त्यानंतर जे बाकीचा स्वयंपाक आहे ते बनत राहील. म्हणजे कसंही स्वयंपाक बनवा, किती पंचपक्वान्न बनवा, हे वरण हे आपल्याला लागतंच वरण. तर सुशेला तर बनलेलं आहे, आपे पण बनतच आहे तिकडं. तोपर्यंत मी त्याच कुकरमध्ये भात बनवत ठेवते. तर तांदूळ फटकून घेतले, नीट करून घेतलेले आहेत आणि टिफिन पण भरायचा आहे. तर इकडे टिफिन भरून देते अगोदर आणि भात आणि म्हणजे भाकरी हे सगळं मी बनवणार आहे. बाबांचंही आवरतच आहे, आंघोळ करत आहेत बाबा. तर आता थोडीशी घाई गडबड आहे, म्हणजे बाबा आंघोळ झाल्यानंतर अगोदर जेवण करणार असतात, म्हणजे चहा वगैरे घेत नाही आहेत ना, त्यामुळे आंघोळ झाल्यानंतर अगोदर <laughs> जेवण लागतं त्यांना. इकडे सगळेच आपे बनलेले, शेवटचा बॅच राहिलेला आहे, ते पण मी बनवून घेते. <laughs> म्हणजे पूर्ण ते वाट्या भरलेल्याच नव्हत्या, फक्त दोन चार वाट्या भरलेल्या आहेत, म्हणजे थोडंसंच बेटर राहिलेलं होतं, तर पूर्णपणे मी बनवून घेतलं. टिफिन भरलेला आहे, सगळ्यांना घाई गडबड आहे जायची. म्हणजे दीपक म्हणतो मम्मी झालं की नाही, दिनेशचं पण तेच असतं, मम्मी झालं की नाही, किती वेळ लागेल आणि मला जायचं आहे, माझी ती कामं आहेत, माझी ही कामं आहेत, मला तिकडं जायचं आहे, इकडं जायचं आहे, सगळ्यांचं सुरू असतं. तर असंच चालत असतं दिवसभर. कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे आणि आता टायमिंग सांगितलं तर पहाटेचे साडेचार वाजलेले आहेत. म्हणजे आज मी थोडंसं लवकर उठलेले आहे, कारण मला सकाळीच पूर्ण घरची साफसफाई करायची होती, कारण आज आहेत नागदिवे. वार सांगितलं आजचा वार मंगळवार आहे आणि आज आहे नागदिवे. तर म्हणलं सणावारा दिवशी एक्स्ट्राची कामं असतात आपल्याला, दररोजचं ठीक आहे. कधीतरी लेट झाला तरी दुपारी किंवा इव्हनिंगला मी फरशी पुसत असते, घरची साफसफाई होत असते, कारण सकाळी कधी कधी लेट होतो, थंडीमुळेही कामं होत नाहीत. पण सणावारा आपल्याकडे काहीच ऑप्शन नसतं, कारण सकाळीची सगळी साफसफाई करायची असते आणि धूळ पण खूप येत आहे ना, म्हणजे आता हिवाळा आणि उन्हाळा खूप धूळ येत असते, हवा खूप येते ना, हवेसोबत खूप सारी धूळ येत असते.
टी टेबल तरी दिवसातनं दोन तीन वेळा मी पुसत असते, तरी पण ही शोकेस वगैरे फरशी पुसते वेळेसच मी पुसून घेत असते. परत इकडे सोफे, खिडकी सगळंच मी पुसत आहे. म्हणजे घरामध्ये जितकं आपण काम केलेलं आहे, म्हणजे <laughs> जितकं सुंदर दिसण्यासाठी सगळं केलेलं आहे फर्निचर वगैरे, तितकंच आपल्याला कसरत करावी लागते, तितकाच वेळ जास्त जातो आहे साफसफाई करण्यासाठी. आणि माझं तसंच झालेलं आहे. जास्तीत जास्त काम काय असतं की घरची साफसफाई, यामध्ये भरपूर वेळ जातो आणि खूप मेहनत पण लागते. सकाळी सकाळी आणि केल्याशिवाय समाधानी वाटत नाही, खूप धूळधूळ वाटत असते. म्हणून पहाटे थोडंसं लवकर उठते मी, उठून पूर्ण घरची साफसफाई करते सगळे उठण्या अगोदर. परत उठल्यानंतर काय होतं ना, पूर्ण घरात असंच फिरत असतात आणि पावले पण उठतात त्यांचे, त्यामुळे आणखीन कोणी उठलेलं नाही. आणि उठण्या अगोदर पूर्ण घरचं झाडणं पुसणं ही क्लिनिंगची कामं मी करत असते. आणि अंगणाची साफसफाई तर इतक्या लवकर करणार नाही, कारण बाहेर पूर्णपणे अंधार आहे. मी आणखीन दार गेट काहीच काढलेलं नाही आहे, फक्त आतमधली कामं सुरू आहेत. तर इकडं मी पाणी घेतलेलं आहे मॉपमध्ये, यामध्ये लिक्विड टाकलं दोन टोपण, म्हणजे जे फरशी क्लीनर असतं ना ते टाकलेलं आहे. आणि मॉपचं तर दांडा बिघडलेला आहे, म्हणजे त्याचं बटन तुटलेलं आहे, त्यामुळे ते खूप जास्त पाणी येतं, म्हणून पूर्ण रूमचे म्हणजे फॅन ऑन केलेले आहेत मी. आणि इकडं फरशी पुसत आहे, म्हणजे थोडंसं लवकर पाणी हडकलं जाईल, कारण उठल्यानंतर मग तसंच फिरतात आणि घरभर ते पावलं उठवतात, म्हणून उठण्या अगोदरच मी ही सगळी साफसफाईची कामं करून घेत असते. तर झालेलं आहे, म्हणजे अगोदर कपड्यानं मी सगळ्या खिडक्या, अलमाऱ्या, आरसे वगैरे सगळं पुसून घेतलेलं आहे. नंतर मी बेडरूम अगोदर पुसली, फॅन ऑन करून आलेले आहे तिकडचं, आणि आता हॉलमध्ये आलेले आहे. आणि इकडचेही दोन्ही फॅन मी ऑन केलेले आहेत. आणि जिथंही कडक कोपऱ्याला जिथंही माझा हात गेला नाही ते आता मी पुसत आहे. म्हणजे ना धूळ येतच आहे सगळीकडे, धूळ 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 दिसतं. आणि जेव्हा असा कलर असतो ना यावरती तरी पांढरं शुभ्र ते पीठ पीठ दिसत आहे, म्हणजे असं वाटतं की किती दिवस झाले या घरची साफसफाई झाली नाही. तसं तर मी दररोजच करत असते, तरी पण ते धूळ खूप जास्त येत आहे ना, कारण आपलं घर आहे साईडला, त्यामुळे खूप जास्त धूळ येत असते हवेमुळे. आणि दररोजच्या दररोज पुसणं खूप गरजेचं झालेलं आहे. आणि थंडी खूप आहे ना, थंडीमुळे हे कामं आवरत नाहीत, म्हणून थोडंसं लवकर मी उठत असते. तर इकडे टायमिंग बघू शकता घडीमध्ये तुम्ही, आता साडेपाच म्हणजे पावणे सहा वाजलेले आहेत. म्हणजे पूर्ण घरचं झाडणं पुसणं सहा वाजेपर्यंत कंप्लीट झालेलं आहे. आणि इकडच्या रूममध्ये मुलं झोपलेले आहेत, आणखीन उठलेले नाही आहेत ते. तर उठल्यानंतर तिकडची रूम मी नंतर पुसून घेणार आहे. आता अगोदर मी अंगणाची साफसफाई करून घेत आणि वॉशिंग मशीनही पुसून घेतलेली आहे. <laughs> म्हणजे संग संग पूर्ण घरची साफसफाई होते. जेही ठेवलेलं आहे मशनी वगैरे ते पण मी स्वच्छ करत असते, यावरती धूळ जमतच असते. तर आता झालेलं आहे बाहेरचं पूर्णपणे. आता आलेले आहे मी किचनमध्ये आणि किचनमध्ये खूप जास्त पसारा असतो. रात्री ना लेट झाल्यामुळे थोडेसे भांडे मी ठेवलेले होते, कारण मी किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं स्वयंपाक झाल्यानंतर. आणि हे जेवण करायला थोडंसं लेट आले होते दिनेश पप्पा, त्यामुळे ते थोडेफार भांडे जे राहिलेले होते ना मी तसेच टोपल्यात भरून ठेवले. तर आता ते भांडे घासायला घेते, पण अगोदर पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे. इकडं झालेलं आहे किचन पण, आणि इकडं पाणी मी गरम करून ठेवलेले आहे, म्हणजे उठल्यानंतर सगळेजण आंघोळ वगैरे करतील. आणि आता अंगणाची साफसफाई करून घेते. आता सहा वाजलेले आहेत, एक एक जण उठतील आणि ब्रश आंघोळ्या त्यांचं होत राहतं, तोपर्यंत मी माझी कामं आवरून घेते. परत मग चहा पाणी त्यांचं आवरून द्यायचं असतं आणि दिनेशला कॉलेजला पण जायचं आहे, तर थोडंसं लवकर स्वयंपाक करायचा होता, म्हणून थोडंसं लवकर मी सगळी कामं आवरत आहे. तर इकडचं पुसून झालेले पण मीच फिरत होते ना, तर माझीच पावलं उठले, तर मला आणखीन एक वेळा पुसून घेऊया. आणि मग दार गेट मी सगळं काढून घेते आणि बाहेरचं सगळं साफ करून घेते, क्लीन करून घेते. तर इकडं पाणी जे कळशीत गरम केलेलं होतं ते भरूनच आहे. मी परत इकडं दुसऱ्या ह्याच्यामध्ये पाणी लावलेलं आहे, म्हणजे गरम होत राहील. आता बाहेरचं दार गेट मी सगळं काढत आहे. बघू शकता आणखीन अंधारच आहे, म्हणजे सहा वाजलेले तरी पण खूप अंधार आहे. तर गेट मी काढून आलेले आहे आणि जे खरकटं कचरा दिवसभराचा मी जमा करते इथं ठेवत असते, बेसिंगच्या खालच्या साईडला म्हणजे इथं ठेवत असते, तर तेही मी घेऊन जात आहे. तर अगोदर हे सगळं टाकून येते आणि पेटवूनही द्यायचं आहे. थोडंसं कचरा वचरा जमलेला आहे, तर कवर वगैरे असं मी काही टाकून देत नाही, सगळं मी पेटवून देत असते, कारण ते परत आपल्या दारासमोर येणार आहेत. तर झालेलं आहे सगळं खरकटं वगैरे टाकले मी, सगळ्या रूमा क्लीन झालेले, छान वाटत आहे. तर बाहेरचं मेन गेटही मी काढलेलं आहे आणि सगळा कचरा मी टाकून येते आणि जे कवर वगैरे जमा केलेले होते ते मी इथंच ठेवलेले आहेत, म्हणजे नंतर मी ते पेटवून देणार आहे. आता थोडासा अंधार होता त्यामुळे तितकं मी बाहेर काही गेलेली म्हणजे बाहेरची कामं आवरलेली नाही, फक्त खरकटं जे जमलेलं होतं कचरा थोडासा टाकून आलेले आहे. आणि मी इथं झाडू मारून घेते आणि पोर्स धुवून घेते, अंगण धुवून घेते, झाडांना पाणी देते. म्हणजे आता तरी झाडांना पाणी द्यायची खूप गरज आहे, म्हणजे पूर्णपणे कुंड्यातली माती हडकली जाते आणि दररोज सकाळीच मी देत असते, कारण नंतर काही होणार पण नाही आहे. आता मी बोरवेल चालू करते आणि सगळीकडे पाणी देत असते. पोर्स पण धुवून घ्यायचं असतं मला आणि तसं तर झाडांना पाणी देतो असताना सगळीकडे पाणी पाणी होतंच. बोरवेल चालू केलेलं आहे आणि अगोदर सगळ्या झाडांना मी पाणी दिलेलं आहे. म्हणजे झाडांना सकाळी सकाळी पाणी दिल्याने छान पण असतं, थंडीमध्ये थंड छान असतं. आणि हे पण उठलेत, आंघोळ वगैरे करत आहेत, सगळ्यांचं होत आहे, आवरत आहे एकेकांचं. तोपर्यंत मी बाहेरची सगळी कामं आवरून घेते, मग चहा पाणी त्यांचं आवरून देते, मग त्यानंतर संग संग स्वयंपाक करायचा आहे. आणि आज नागदिवे आहेत ना, तर नागदिवे मुलांना आता संध्याकाळी पुरणपोळीचा स्वयंपाकही बनणार आणि थोडीफार तयारी म्हणजे पूजा वगैरे करण्याची तयारी हे पण दिवसभरात मला आवरायची आहे. तर इकडं झालेलं आहे अंगण वगैरे धुवून, पोस धुवून घेतलं, झाडांना पाणी दिलं आणि वायपर करून घेते, म्हणजे पूर्ण पाणी ओढून घेते, कारण खूप निसरंडा होतो आणि बाबा असं सभागती येतात आणि पाय निसरायची भीती वाटते, म्हणून अगोदर पूर्ण मी पुसून घेतलेलं आहे वायफरनं आणि आता सगळं जागी ठेवून देते आणि पुढची कामं मी आवरून घेते. तर बघू शकता पूर्ण घर खूप छान दिसत आहे, म्हणजे पूर्ण घरची साफसफाई झाली ना खूप छान वाटतं. आणि इथं जे मी बकेट वगैरे ठेवते, कचरा वगैरे जमा असतो ना दिवसभराचा, ते पण मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि परत मी बकेट तिथंच ठेवलं. आणि जे भांडी जमलेले आहे ते पण सगळे मी किचन काउंटर घेतलेले आहेत आणि अगोदर घासून घेते, कारण नंतर एक एक करून खूप जास्त होत आहे, म्हणजे स्वयंपाकाचे, चहाचे, ह्याचे त्याचे खूप जास्त होत आहेत आणि एकत्रच क्लीन करायला होत आहेत मला, म्हणून म्हटलं जितके आहे तितके आता क्लीन करून घ्यायचे आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर आता यांचं पण आवरत आहे, म्हणजे आंघोळीला जात आहे, तोपर्यंत सगळे भांडे घासून घेते. मग चहा पाणी यांचं सगळ्यांचं आवरून दिल्यानंतरच मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. आणि आज हरभऱ्याची भाजी आलेली आहे गावाकडून, तर हरभऱ्याची भाजी चपाती हेच बनवायचं आहे. रात्री तरी पुरणपोळीचा स्वयंपाक बनणार, तर आता सकाळच्या जेवणामध्ये हेच बनवणार आहे मी. म्हणजे आज जास्त विचार करण्याची गरज नाही आहे. हरभऱ्याची भाजी आणून ठेवलेली आहे, म्हणजे काल वेदिकानं आणलेली आहे ती भाजी.
तर इकडं पाणीही गरम झालेलं आहे, परत मी लावलेलं आहे आणखीन, म्हणजे सगळे एक एक जण आंघोळ्या करत आहेत. तर इकडं पाणी जे गरम होतं ते घेतलेले आहेत आणि इकडं परत मी लावलेलं आहे. तर इकडं अगोदर मी दूध गरम करायला ठेवते, म्हणजे रात्रीचं दूध असतं ना त्यामुळे एक वेळा मी गरम करते आणि दूध छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये साखर आणि चहा पावडर टाकलेली आहे, थोडंसं अद्रक टाकलेलं आहे आणि यांचं पण तोपर्यंत आवरलेलंच आहे. तर अगोदर मी चहा देते दोघांसाठी, म्हणजे जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी आणि यांच्यासाठी चहा आणि तोच दिलेला आहे इकडं. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा गरमागरम चहा घ्यायला, म्हणजे अशा थंडीमध्ये चहा घेतला ना अद्रकचा गरम गरम छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर आता मी काय चहा इथं घेतलेला नाही, म्हणजे माझ्यासाठी चहा बनलेलाच नाही आहे, फक्त या दोघांसाठीच मी बनवला. आणि जे कचरा म्हणजे जे कवर वगैरे मी जमा केलेले होते ते दिनेशने इकडे सगळे पेटवलेले आहेत आणि बसलेला आहे शेकत. आणि ते आग बघितल्यानंतर मला पण वाटलं की थोडंसं शेकून यावं, कारण थंडी खूप जास्त आहे ना. आणि रांगोळी वगैरे मी सगळं काढून घेतलं, त्यामुळे पण खूप थंडी वाजत होती मला. पण दिनेशला इकडं बघू शकता, मला अजिबात तिथं थांबू दिलेला नाही आहे. म्हणत आहे मम्मी शेकू नये कारण सवय पडते, आणि मला सांगितलं इतकं ज्ञान आणि आपण स्वतःच तिथं बसला. तर असो ताईंनो, यासोबत या व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक जरूर करा.